माहेरी जायची ओढ ही सगळ्याच मुलींना असते, पण वारंवार माहेरी जाता येत नाही. कोणतं काम असेल की मगच आपण माहेरी जाऊ शकतो. तर मी गेले होते माहेरी. मुलं नसताना मम्मी म्हणणारी ही गोड तेजू आहे माझ्या आयुष्यात. बाळाची कमी तर सतत भासत असते, पण ही जेव्हा मला मम्मी म्हणून हाक मारते तेव्हा असं वाटतं जणू माझंच बाळ आहे. तर कार्यक्रमासाठी गेले होते मी माहेरी. सर्व माझ्या माहेरचे सगळे इथे आले होते, तर मला खूप छान वाटत होतं. कार्यक्रमानिमित्तच आपण जातो, असं तर आपलं जाणं होतच नाही. नेहमी असं वाटतं की ही गोंडस बाळ माझ्या आयुष्यात असती तर किती बरं झालं असतं. सो असो ही आहे माझी तेजू, खूप गोड बाळ आहे ही. तर आम्ही सगळे इथे बसलो होतो. इथे सगळं पोळ्या बनवायचा कार्यक्रम चालू होता. कार्यक्रमासाठी जेवण बनवायची तयारी चालू होती. तर पोळ्या वगैरे बनवत होते. थोडीशी क्लिप मी ॲड केली. खूप मोठा तर मी शूट नाही केला, कारण प्रोग्राम हा थोडा याचा होता, तर दसव्याचा कार्यक्रम होता, त्यासाठी मी गेले होते. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय.